नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्गाने जाणारी भरधाव हुंडई कार अचानक तिवसा ते मोझरी दरम्यान असलेल्या कालव्याजवळ अनियंत्रित झाली आणि काही क्षणात पाण्याने भरलेल्या कालव्यात कोसळली. ही घटना रविवारी रात्री अकरा वाजताच्या सुमारास घडली. अपघातात कारचालक किरकोळ जखमी झाला असून अपघातग्रस्त कारचे मोठे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गगन सुनील ठाकूर, वय वर्ष तीस, राहणार आर्वी, हे अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गाने कार क्रमांक एम एच सत्तावीस बी झेड एकाहत्तर अठ्ठ्याऐंशी ही भरधाव कार तिवसा ते मोझरी कालव्याजवळ आली असता अचानक वाहनावरील नियंत्रण सुटले आणि भरधाव कार कालव्याजवळील भिंतीला धडकून कालव्यात कोसळली. मात्र त्यापूर्वीच कारचालक भरधाव कारमधून बाहेर पडल्याने घडलेल्या अपघातात बचावला असला तरी अपघातग्रस्त कार समोरील भाग पूर्णतः क्षतिग्रस्त होऊन ही कार पाण्यावर तरंगत समोरील पाईपलाईनला अडकली असल्याचे दिसताच क्रेनच्या साहाय्याने वाहणाऱ्या कालव्यातून रात्री बारा ते एक वाजताच्या सुमारास कार बाहेर काढण्यात तिवसा नगरपंचायतचे अग्निशामक कर्मचारी, पोलीस आणि I R B प्रशासनाला यश आले आहे. जखमी कार चालकाला उपचारासाठी तिवसा येथील उपजिल्हा रुग्णालयातून अमरावती येथे दाखल करण्यात आले. तिवसा पोलिसांनी अपघाताची नोंद घेतली असून पुढील तपास तिवसा पोलीस करीत आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
जाती अजून.
चला, मागे सारखा थोडा.